नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता दिवाळीला सुरुवात झालीच आहे. मग दिवाळी म्हटलं की आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन घराला करत असतो. त्यामध्ये लाइटिंग माळ आणतो, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावतो, सोबतच आकाश कंदील देखील खरेदी करतो. परंतु एका ठिकाणी आकाश कंदील लावला आपण विकत घेऊन असे भरपूर असे पैसे जर घालवण्यापेक्षा आपण अगदी सोप्या पद्धतीने फक्त एका बॉटलचा वापर करून आकाश कंदील घरच्या घरी कसा बनवायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. व्यवस्थित जर व्हिडिओ स्टेप बाय स्टेप जर बघितला तर तुम्ही अतिशय सुंदर ज्या पद्धतीने बाजारामध्ये आकाश कंदील मिळतो सेम तसाच आकाश कंदील तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, ते पण कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळेमध्ये. तर बघा, मी या ठिकाणी बॉटलचा वरचा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे. आता तुम्ही या ठिकाणी असा कलरवाला जो पेपर मिळतो, कार्डशीट पेपर, अगदी 2 ते 3 रुपयामध्ये तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये भरपूर पेपर मिळून जाईल. तुम्ही या ठिकाणी वेगळ्या रंगाचा, म्हणजे तुम्ही या ठिकाणी लाल रंग जरी वापरला, गुलाबी रंग वापरला तरीही चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा पेपर या ठिकाणी बॉटलला लावू शकतात. आणि बघा, व्यवस्थित मेजरमेंट या ठिकाणी घेतलेला आहे आणि बॉटलच्या आकाराचा म्हणजे गोल आकारामध्ये याला व्यवस्थित बॉटलला बसेल इतका पेपर मी कट करून घेत आहे. उरलेला पेपर मी साईडला ठेवत आहे आणि बघू शकतात अगदी सोपी पद्धत आहे. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित मेजरमेंट घेऊन जे आहे बॉटलच्या साईजचं कट करायचं आहे. आता मी जो पेपर सुरुवातीला कट केला तो थोडा एक्स्ट्रा होत होता म्हणून मी पुन्हा याला कट करून घेत आहे. व्यवस्थित सर्व बाजू मेजरमेंट करून कट करून घ्यायचे आहे. कुठलीही साईड कमी जास्त होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बघा, बॉटलचा वरचा जेवढा भाग कट केला होता म्हणजे खालचा भाग जो उरलेला आहे तेवढ्या भागावरती आपल्याला व्यवस्थित हा जो पेपर आहे तो लावायचा आहे. तर बघा, आता हा लावायचा कसा, तर या ठिकाणी एका साईडला व्यवस्थित आपल्याला जो ग्लू असतो तो लावून घ्यायचा आहे, फेविकॉल लावायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित बॉटल त्यावरती ठेवायची आहे आणि जो उरलेला ज्या ठिकाणी आपण फेविकॉल लावला तो भाग समोरील भागावरती व्यवस्थित अशा पद्धतीने चिटकवायचा आहे. म्हणजे हे व्यवस्थित पॅक देखील होईल आणि कुठे निघणार देखील नाही. अगदी परफेक्ट बॉटलच्या साईजचं हे तयार झालेलं आहे आणि यातून बॉटल जी आहे ती हलतसुद्धा नाही, म्हणजे अगदी परफेक्ट पॅक हे झालेलं आहे. आता बघा, एक प्रोसेस म्हणजे एक पद्धत जी आहे, एक स्टेप आपल्या या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. अजून पुढच्या देखील स्टेप जे आहे बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, या ठिकाणी आता मी वेगळ्या रंगाचा पेपर वापरत आहे. मी या ठिकाणी पिवळा रंग वापरत आहे. शक्यतो तुम्ही बाजारामध्ये देखील बघितलंच असेल की पिवळ्या रंगाचा आकाश कंदील जास्त वापरला जातो, पिवळा आणि लाल रंग. म्हणून मी या ठिकाणी पिवळा रंग वापरत आहे, जेणेकरून आपण ज्यामध्ये जी लाईट लावणार आहोत आकाश कंदीलमध्ये ती पिवळ्या रंगामुळे अजूनच छान उठून दिसेल. तर बघा, आता ज्या बॉटलच्या साईजचा हा पिवळा जो पेपर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, जास्त मोठा किंवा लहानसुद्धा व्हायला नको. तर बघा व्यवस्थित आता सेंटर बघून याची घडी तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थित अशा पद्धतीने आतला जो भाग आहे तो कात्रीने कट करून घ्यायचा आहे. आता बघा खालची आणि वरची साईड कट केलेली नाही, फक्त आतलाच भाग आपल्याला व्यवस्थित यामध्ये रेषा आखून मग कट करायचा आहे. कुठेही कमी जास्त होणार नाही किंवा एखादी जी पट्टी आहे ती कटसुद्धा होणार नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बघा त्यानंतर आता जी आपण बॉटलला पेपर लावला होता त्याचा वरचा जो भाग आहे त्या वरच्या भागावरती आपल्याला हा पिवळा जो रंग आहे म्हणजे पिवळा पेपर आहे तो अशा पद्धतीने चिटकून घ्यायचा आहे फेविकॉलच्या मदतीने. आता बघा हा सुद्धा पेपर जरा एक्स्ट्राचा होत होता म्हणून मी या ठिकाणी थोडासा भाग जो आहे व्यवस्थित मेजरमेंट घेऊन उरलेला भाग या ठिकाणी कट करत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा आता हा जो कट केलेला पिवळा पेपर जो आहे तो सुद्धा आपल्याला यावरती चिटकून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी वरची जी बाजू आहे त्या ठिकाणी हा पेपर जो आहे चिटकवणार आहे. त्यासाठी मी फेविकॉल या बॉटलच्या वरच्या बाजूला लावून घेतलेला आहे. अगदी हळूवारपणे हे लावायचं आहे, जास्त घाई अजिबात करायची नाही आहे, कारण काय होतं की आपण घाईघाईमध्ये जर हे करायला गेलो तर ते व्यवस्थितसुद्धा जमत नाही आणि याचा जो शेप आहे तो सुद्धा चुकू शकतो. त्यामुळे अगदी इझिली आणि अगदी हळूवारपणे आपल्याला हे लावायचं आहे. आणि बघू शकतात अगदी सोपी पद्धत आहे, इतकी सोपी पद्धत आहे ना की तुमचे लहान मुलंसुद्धा हे अगदी इझिली बनवू शकतील, एवढी सोपी पद्धत आहे. आता जरी तुम्ही बाजारातून विकत जो Akash कंदील आहे तो जरी आणला असेल तरीही तुम्ही अजून अदर ठिकाणी म्हणजे आता वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या गॅलऱ्या असतात वगैरे तिथेसुद्धा तुम्ही अजून एक प्रकारचा असा Akash कंदील बनवून आपली जी दिवाळी आहे अजूनच सुंदर करू शकतात. आता बघा खालचा भाग पॅक, वरचा जो भाग आहे तो तर पॅक केला. आता वरचा देखील भाग आपल्याला म्हणजे सॉरी खालचा देखील भाग आपल्याला याच पद्धतीने पॅक करून घ्यायचा आहे. त्यासाठी बाबा मी या ठिकाणी फेविकॉलचाच वापर करत आहे. तुमच्याकडे ग्लू गन असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकतात. आणि बघा व्यवस्थितरित्या अगदी हळूवारपणे आपल्याला हे लावायचं आहे, अजिबात कमी किंवा जास्त कुठेही व्हायला नको किंवा हा जो पेपर आहे यावरती जास्त दाबही पडायला नको, कारण तो जर एकदा जर दाबला गेला तर त्याचा जो शेप आहे तो लगेचच चेंज होतो. म्हणून बघा बॉटलला अशा पद्धतीने सरळच ठेवायचं आहे, खाली बिलकुल ठेवायचं नाही आहे. आणि मग त्यानंतर ही खालची बाजू देखील आपण अशा पद्धतीने पॅक केलेली आहे. आणि बघू शकतात अतिशय सुंदर याचा लुक दिसत आहे. तुम्हाला सुद्धा अजून पूर्णसुद्धा झालेलं नाही तरी पण तुम्हाला याचा लुक बघा आवडायला लागला असेल, कारण खूप सुंदर हा आकाशकंदील आपला तयार होणार आहे, जो की आपण खूप कमी वेळेमध्ये आणि खूप कमी मेहनतीमध्ये, खूप कमी खर्चामध्ये हा तयार केलेला आहे. आणि अगदी जसा बाजारात मिळतो ना तसाच आकाशकंदील आपण या ठिकाणी बनवलेला आहे. खूप सुंदर आहे. अजून आकाशकंदील पूर्ण झालेला नाही आहे. तर बघा याला थोडंसं अजून डेकोरेट करण्यासाठी मी या ठिकाणी एक लाल रंगाची आणि एक पिवळ्या रंगाची अशा पट्ट्या ज्या आहे छोट्या छोट्या कट करून घेतलेल्या आहे. आता ह्या ज्या पट्ट्या आहे तो खालचा साईड जो आहे बॉटलचा खालचा तळवाचा भाग जो आहे त्या साईडला आपल्याला ह्या ज्या पट्ट्या आहे लाल रंगाच्या पिवळ्या रंगाच्या ह्या व्यवस्थित एक साईडच्या मी या ठिकाणी कट करून घेतल्या होत्या आणि त्या व्यवस्थित खालच्या साईडने अगदी थोड्या थोड्या गॅपवरती आपल्याला फेविकॉलच्या मदतीने चिटकवायच्या आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो कलर आवडतो त्या कलरच्या पट्ट्या तुम्ही या ठिकाणी लावू शकतात. जास्त मोठ्याही लावल्या तरीही चालतं, छोट्या लावल्या तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. कुठल्याही पट्ट्या तुम्ही या ठिकाणी वापरल्या तरीही याचा लुक खूप सुंदर दिसणार आहे. आणि बघू शकतात वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी मी या ठिकाणी बघा तुम्ही दोरीसुद्धा लावू शकतात, परंतु मी या ठिकाणी जो कार्डबोर्ड पेपरचाच या ठिकाणी पट्टी कट करून व्यवस्थित चिटकवलेली आहे, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित अडकवता येईल. आणि नंतर रिझल्ट बघू शकतात, हा दिवसाचा फोटो आहे, म्हणजे अजून रात्र अंधार पडलेला नाही आहे. ज्यावेळेस अंधार पडतो, ज्यावेळेस आपण त्यामध्ये लाईट लावतो त्यावेळेस बघा किती सुंदर लुक ह्या आकाश कंदीलचा दिसतो. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ, हा आकाश कंदील नक्कीच आवडला असेल आणि थोडा जरी हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या दिवाळीमध्ये त्यांची देखील भरपूर पैशांची बचत होऊ शकेल आणि ते सुद्धा अगदी कमी वेळेत कमी खर्चात आपल्या घराला सुंदर असं डेकोरेटसुद्धा करू शकतील. खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.